मॉर्निंग मंडळी, आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. तर आज मी खूप पहाटे उठलेले आहे, म्हणजे मला वाटतं किमान 5:15 तरी किंवा हां 5:15 तरी झालेले आहेत. पाहू शकता बाहेर अजून अंधार आहे. तर आज घरी एक छोटासा कार्यक्रम आहे. तो काय कार्यक्रम आहे तुम्हाला कळेलच. तर आत्ता आत्ता येऊन बंब पेटवून गेलेले आहेत. तर पाणीही थोडंसं तापलंच असेल. तर मी तर पटकन जाते, फ्रेश होते आणि मग तुम्हाला भेटते. मी फ्रेश झालेली आहे, आता खाली जाते. ताई उठलेल्या आहेत आणि थोडं थोडं उजळायलाही लागलेलं आहे. तर चला जाऊन माझी डेली यूजची कामं करते, रांगोळी वगैरे काढते. चला.
मंडळी, माझे सासरे म्हणजेच आमच्या मामांना जाऊन 4 वर्ष पूर्ण झाली. त्यांच्या तृतीय पुण्यस्मरणा दिनानिमित्त पेपरला आलेला लेख आज मी तुम्हाला वाचून दाखवते. सांगली जिल्ह्याच्या लाल मातीतील कुस्तीला गौरवशाली इतिहासाची परंपरा आहे. या लाल मातीतून हिंद केसरी पैलवान मारुती माने, पैलवान गणपतराव आळंदकर ते महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील असे अनेकजण पैलवान घडले आणि त्यांनी सांगली जिल्ह्याचे नाव लौकिक वाढवले. यामध्ये पाडळी येथील पैलवान पंढरीनाथ पाटील यांचाही समावेश आहे. तासगाव तालुक्यातील उत्तरेकडील पाडळी हे गाव घरची परिस्थिती ही अगदी गरिबीची व हालाकीची होती. खाणारी तोंड जास्त आणि मिळकत कमी अशी अवस्था होती. त्यांचे वडील दौलू पाटील व आई बालूबाई हे दोघेही दुसऱ्यांच्या शेतात जाऊन मोलमजुरी करून कसातरी कुटुंबाचा गाडा चालवत. त्यात 1972चा दुष्काळ पडला. या गरिबीला कंटाळून पंढरीनाथ पाटील यांनी भारतीय सैन्य दलामध्ये जायचे ठरवले. ज्यांनी 1974 साली कुलबा येथील सैन्य दलाच्या भरतीला उभे राहिले व मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये भरती होऊन ते ट्रेनिंगला बेळगावला रवाना झाले. ट्रेनिंगच्या दरम्यान पंढरीनाथ पाटील यांच्या व्यायामावर मराठा बटालियन बेळगाव सेंटरचे सुभेदार मेजर व महाकेसरी पैलवान रघुनाथ पवार यांची नजर गेली. त्यांनी त्यांच्यातील गुण हेरून स्वतःच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. लवकरच पंढरीनाथ पाटील हे कुस्तीमध्ये पारंगत झाले आणि बेळगाव सेंटरला ते कुस्ती स्पेशल खेळाडू म्हणून ओळखले जाऊ लागले. आर्मीच्या अनेक स्पर्धांमध्ये त्यांनी यश मिळवले. चित्त्याच्या वेगाने कुस्ती खेळणारे महाराष्ट्र उपकेसरी मधू मोरे यांना पराभवाची धूळ चारली. पैलवान संपत जाधव चिंचोलीकर, पैलवान बाळू मुल्ला, हरियाणातील आर्मीचे पैलवान मल्लखान सिंग, पैलवान रामपाल सिंग अशा अनेक नावाजलेल्या व दिग्गज पैलवानांना त्यांनी आसमान दाखवलं. सैन्य दलातून गावाकडे सुट्टीवर आल्यावर अनेक गावच्या जत्रा यात्राच्या निमित्तानं आयोजित केल्या जाणाऱ्या कुस्ती मैदानावर जाऊन त्यांनी एक दबदबा निर्माण केला होता. पाडळीसारख्या ग्रामीण भागातून व गरीब कुटुंबातून पुढे येऊन एक यशस्वी पैलवान म्हणून त्यांनी समाजात नावलौकिक मिळवला.
त्यांनी मराठी चित्रपटात देखील काम केले. 1990 साली सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्यानंतर काही वर्ष गलाई व्यवसायात तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश व महाराष्ट्र राज्यात त्यांनी व्यापारही केला. त्यानंतर गावात आल्यावर शेती व्यवसाय देखील केला. पाडळी विकास सोसायटीमध्ये ते काही काळ सभासद होते. शेवटपर्यंत ते कुस्तीला विसरले नव्हते. कुस्ती क्षेत्रातील भूषण पैलवान पंढरीनाथ पाटील यांना तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त माझ्याकडून व डांगे परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली असा तो लेख होता आणि याचे लेखन श्री शशिकांत डांगे यांनी केलेलं होतं. खरंच मामांच्या आठवणीने आजही डोळ्यात खूप पाणी येते. त्यांना कमरेचा त्रास असायचा, पण तरीही थोडंसं बसून झोपून आम्हाला भाजी निवडून द्यायचे आणि सकाळ सकाळी तर आयता त्यांच्या हातचा चहा आम्हा सुनांना मिळायचा. मामांमुळेच आमच्या घराण्याला ओळख होती. पैलवानांच्या सुना म्हणून आम्हालाही अभिमान वाटायचा. खरंच मामा, आजही आम्ही सर्वजण तुम्हाला खूप मिस करतोय. तर आज मामांची पुण्यतिथी असल्यामुळे मी आज सगळं घर स्वच्छ करत होते. आज ऐन वेळेस मॉपही बिघडले आहे, त्यामुळे हातानेच लादी पुसली. त्यानंतर स्वामीजींचा जप केला. नंतर शाळेवरती मामांच्या नावाने जिलेबी वाटण्यात आली होती. त्यानंतर गावातील काही थोडकेच लोकांना आम्ही जेवणाचं आमंत्रण दिलेलं होतं. तर ह्याची सर्व घरात तयारी चालू होती. राजवीर तर अजून झोपलेला होता. आणि आता हे बघा, माझा जप थोडाफार झालेलाच होता तसा आणि तोपर्यंत उठलेला आहे. तर पाडवा आला की घर किती खरंच असं वाटतं, खरंच आता घर खूप आवरायला आलेलं आहे असं वाटतं. आणि दिवसभर तर कामं काही संपतच नाहीत. तर आता राजवीर उठलेला आहे, थोडंसं त्याला घेऊनच आता मी जप करणार आहे. तसा तो लवकर उठला म्हणजे आत्तींबरोबर देवपूजा करू लागतो आणि शांत बसतो थोडा वेळ तर तसा देवांपुढे. चला तर मग आता मला लवकर उठून कामाची तयारीला लागायला हवं.
झालं तर पूजा करून झालं.
तर या इकडे त्यांनी डाळ शिजवलेली आहे आणि आमटीलाही फोडणी दिलेली आहे. हां, वास तर खूप छान आलेला आहे. आणि या इकडे आत्या पुरण करतायत. तर आता मी पटपट इकडे थोड्याशा कुरड्या तळून घेते आणि भजीही तळायची आहेत.
हां, घट्ट जरा सोडायला.
आणि त्यात काय होतं मग?
काय पाहिजे का तुमच्या? कोथिंबीर होती घातलं. तर माझं पापड वगैरे तळून झालेलं आहे. आत्तीने छानपैकी मला भजीचं पीठ बनवून दिलेलं आहे. तर आता मी भजी इकडे तळते आहे गरमागरम.
तर आज बाहेर वारं खूप होतं, मग वरती चुलीवरती पोळ्या करणं शक्य नव्हतं, त्यामुळे दुसरी एक आमच्यात चूल आहे लोखंडाची छोटी, तर आत्यांनी ती खाली आणली आणि आमच्या थोरल्या जाऊबाईही मदतीला आलेल्या होत्या मंदाताई. तर असं सगळे मिळून आता पोळ्या बनवत आहेत, आती त्यांना उंडे करून देत आहेत पोळ्यांचे. तर चला, माझं काम झालेलं आहे, आता माझा मोर्चा धुण्याकडे वळणार आहे, तोपर्यंत त्यांच्या पोळ्याही होतील. तर हा फोटो आमच्या मामांचा आहे. घरीच आम्ही पूजन केलं, नैवेद्य दाखवला आणि आता बरीचशी मंडळी जेवण वगैरे करून गेलेली आहेत. तर आम्ही महिला वर्ग आता राहिलेलो आहोत. तर आम्ही सर्वजण असे आता इथं जेवायला बसलेलो आहोत.
इकडे बघा सगळी, लता ती वर बघा.
तर मंडळी तुम्हीही या जेवण करायला आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.